नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी महत्त्वाचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत विचारलेले चालू घडामोडीचे क्वेश्चन आणि मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन जे की तीन दोन हजार तेवीस आणि चोवीसचे या ठिकाणी असणार आहेत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मित्रांनो हे महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही आरोग्य सेवक या पदाची तयारी करत असाल तर मित्रांनो आरोग्य सेवक या पदासाठी सहाशे प्लस वन लाईनर क्वेश्चनची पी डी एफ आणि त्याच्यानंतर मित्रांनो दोनशे क्वेश्चनची मित्रांनो तुम्हाला म्हणजे टॉपिक वाईज दोनशे क्वेश्चन तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आरोग्य सेवक या पदासाठी सर्व प्रश्नपत्रिका संच जर हवा असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणारे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे मित्रांनो भारतरत्न पुरस्कार. याची सुरुवात केव्हा झाली ती एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला तर कर्पूर ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, व्ही नरसिंहराव व चौधरी चरणसिंह, एम एस स्वामीनाथन यांना तो देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता भारतरत्न पुरस्कार किती व्यक्तीला देण्यात आले पहा, कर्पुरी ठाकूर एक, रा लालकृष्ण अडवाणी दोन, व्ही सिंह व्ही नरसिंहराव तीन, चौधरी चरणसिंह चार आणि एम एस स्वामीनाथन पाच. म्हणजे मित्रांनो भारताच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम पाच व्यक्तीला दिला जाणारा भारतरत्न पुरस्कार. याच्या अगोदर फक्त तीनच व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार दिला जात होता. म्हणजे दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार कोणाला भेटला तर कर्पूर ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, व्ही नरसिंहराव, चरणसिंह चौधरी, एम एस स्वामीनाथन यांना तो भेटलेला आहे दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस अशोक सराफ यांना भेटलेला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला पहा, तेवीसचा कोणाला भेटला अशोक सराफ आणि दोन हजार चोवीसचा कोणाला भेटला डॉक्टर प्रदीप महाजन यांना तो भेटलेला आहे. त्याच्यानंतर पहा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कवी गुलजार व जगद्गुरू रामभद्राचार्य यांना जाहीर झाले. पण अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला भेटला कवी गुलजार व जग जगद्गुरू रामभद्राचार्य यांना तो जाहीर झालेला अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार. आता पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला होता तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. पहा तो कोणाला भेटला होता ते महाराष्ट्रीयन, त्यांचं मला नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा पुरस्कार पहा, विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस. पहा, विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर रवींद्र शोभने यांना तो भेटलेला आहे. त्याच्यानंतर पहा, ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला तर शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांना ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांना तो भेटलेला आहे.
ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? तर ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस श्री नारायण जाधव यांना मिळालेला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस, मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस कोणाला भेटलं? तर ते महाराष्ट्र राज्य आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये पहिला क्रमांक पटकावणारं राज्य कुठलं आहे? महाराष्ट्र राज्य आहे. त्याच्यानंतर पहा, टाईम मॅगझिननुसार दोन हजार तेवीस ॲथलेटिक्स ऑफ the year कोणाला भेटले? तर लिओनेल मेस्सी यांना तो भेटलेला आहे. पहा, टाइम्स मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलेटिक्स ऑफ the year हा पुरस्कार कोणाला भेटला आहे? लिओनेल मेस्सी यांना भेटलेला आहे. आणि लिओनेल मेस्सी हे कोणत्या खेळाशी संबंधित मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अतिशय महत्त्वाचे मित्रांनो हे व्यक्ती आहेत. टाईम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? तर टाईम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस टेलर स्विफ्ट यांना भेटलेला आहे. टेलर स्विफ्ट यांना टाईम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year पुरस्कार भेटलेला आहे. पासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण ठरलेले? तर पासष्ट महाराष्ट्र पासष्टवा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे ठरलेले. शिवराज राक्षे कोणत्या जिल्ह्याचे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण ठरले? सिकंदर शेख हे ठरलेले आहेत. मिस युनिव्हर्स स्पर्धा दोन हजार तेवीस, त्याच्यानंतर पहा मिस युनिव्हर्स स्पर्धा दोन हजार चोवीस क्रिस्टन पिचको यांना भेटलेले आहे. त्याच्यानंतर मिस इंडिया दोन हजार चोवीस सिनी शेट्टी यांना भेटलेला आहे. मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस प्रियन सेनन यांना भेटलेला आहे. वर्ल्ड कप दोन हजार तेवीस विजेता देश कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया. वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचा विजेता देश कुठला आहे? तर तो आहे मित्रांनो ऑस्ट्रेलिया. आशिया कप दोन हजार तेवीस भारत. आशिया कप दोन हजार तेवीस कोणी जिंकला? तर तो भारत देशाने जिंकलेले. आणि आशिया कप दोन हजार तेवीसमध्ये भारत आणि श्रीलंका हे अंतिम म्हणजे फायनल सामन्यामध्ये आलेले होते. तर भारताने श्रीलंकेला हरवून आशिया कप दोन हजार तेवीस जिंकलेला आहे. यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर श यशवंत मनोहर यांना जाहीर झाले. यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर यशवंत मनोहर यांना जाहीर झालेले. आता हा पुरस्कारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण की महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते आणि त्यांच्या नावाने जो काही पुरस्कार दिला जातो यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? डॉक्टर यशवंत मनोहर यांना भेटलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? तर लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस सुरेश वाडकर यांना भेटलेला. कोणाला? सुरेश वाडकर यांना भेटलेला आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय किशोर कुमार पुरस्कार दोन हजार बावीस धर्मेंद्र देओल यांना भेटला. राष्ट्रीय किशोर पुरस्कार दोन हजार बावीस धर्मेंद्र देओल यांना भेटला. अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस, तर पहा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस क्लॉडियन गोल्डियन यांना तो भेटलेला आहे. त्याच्यानंतर पहा शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस नरसिंग मोहम्मदी यांना भेटलेले. शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस नरसिंग मोहम्मदी यांना भेटले. तर नरसिंग मोहम्मदी ह्या कोणत्या देशाचे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नरसिंग मोहम्मदी ह्या कोणत्या देशाचे आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर पहा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर कॉटलिन कॅरिको व डॅड्यू वेसमन यांना भेटलेला आहे. पहा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर कॅटलिन कॅरी कॅटलिन कारिको व डेडू वेसमन यांना भेटलेला आहे. त्याच्यानंतर दादासाहेब फ फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार एकवीस वहिदा रेहमान यांना भेटला.
दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार एकवीस वहिदा रहमान यांना भेटला. नॉर्मन बोरलॉग पुरस्कार कोणाला भेटला? तर नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर स्वामीनाथन यांना भेट स्वामी नायक यांना भेटला. पहा, नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर स्वाती नायक यांना भेटला. कोणाला? डॉक्टर स्वाती नायक यांना नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस भेटलेला आहे. आता हा पुरस्कार कशाशी संबंधित? तर मित्रांनो पहा, हरित क्रांती ज्यावेळी झाली तर जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? नॉर्मन बोरलॉग आहे. त्याच्यानंतर महारा भारताच्या हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर वसंतराव नाईक हे महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक आहेत. म्हणजे जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग, भारताच्या हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोण आहे? यशवंतराव वसंतराव नाईक आहेत. कोण आहेत? वसंतराव नाईक. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की सांगायचं आहे. त्याच्यानंतर पहा, Grand Cross of the Order Greece हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना भेटलेला आहे आणि नरेंद्र मोदी हे पहिलेच या ठिकाणी भारतीय आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाचे क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.